इव्हन रणवीर सिंग जेव्हा ते सेटवर आले, "ओ गोपिका बाई, कैसी हो? मैंने आपका सीन्स देखा, आप कितना अच्छा काम करती हो." म्हणजे प्रियंका चोप्रा मॅम तर माझ्यासोबत अशा बिहेव करायच्या जसं की मी नेहमी मम्मीला म्हणायचे की मला टीव्हीत जायचं आहे. पण आम्हाला 2 दिवसानंतर लगेचच कॉल आला की मृण्मयी सिलेक्ट झाली आहे.
हं. वाह!
एक नातं असंही ह्या नाटकामुळे ते मला अनुभवता येतं आहे.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे रंगभूमी.comवर. माझ्यासोबत आहे मृण्मयी सुपल. मृण्मयी, तुझं खूप स्वागत आहे रंगभूमी.comवर.
Thank you, thank you so much.
मृण्मयीशी गप्पा मारायचं कारण असं आहे की एक नातं असंही हे नाटक तुम्हाला माहीत असेल, त्यात मृण्मयीची एंट्री झालेली आहे आणि खूप आनंद आहे. मृण्मयी, तुला आम्ही खूप लहान असताना बघितलंय, बाजीराव मस्तानीमध्ये बघितलंय, त्यानंतर चिन्मय मांडलेकर दादांसोबत बघितलंय तूच माझा सांगाती एका सिरियलमध्ये. कसा अनुभव होता तुझा आणि लहानपणी जेव्हा तू एंट्री घेतलीस कॅमेऱ्यावर डिरेक्टली, तो अनुभव कसा होता आधी सांग.
तो अनुभव म्हणजे सर्वात आधी मी जेव्हा लहान होते, एकदम छोटी, एक 4-5 वर्षांची, तेव्हा मी नेहमी मम्मीला म्हणायचे की मला टीव्हीत जायचं आहे, टीव्हीत जायचं आहे. तर मला काय वाटायचं, तो डब्बा टीव्ही होता आमच्याकडे, मला वाटायचं की जे त्याच्या मागे जे असतं ना तिथे डोरेमॉन मी खूप बघायचे.
<laughs>
सो डोरेमॉनची ती मशीन घेऊन मग असं सगळं काहीतरी घडत असेल <laughs> आणि त्याच्या मागे सगळे असतात ॲक्टर्स. पण मी मम्मीला नेहमी म्हणायचे की मला टीव्हीत जायचं आहे. सो तिथून आमचा प्रवास सुरू झाला, ऑडिशन्स देत गेलो आणि मग मला आधी छोट्या छोट्या रोल्स करत मग मी माझी ॲक्च्युली पहिली सिरियल ज्याच्यात माझं कॅरेक्टर खूप मोठं होतं ती बंध रेशमाची होती, एकता कपूर यांची.
हं, हं.
आणि नंतर मला असावा सुंदर स्वप्नांचा बंगला ही सिरियल मिळाली आणि ते काम बघून मला तू माझा सांगाती ही सिरियल ऑफर झाली होती.
हो.
सो त्याच्यामध्ये चिन्मय मांडलेकर दादा होते. सो त्यांच्यासोबत काम करायला मिळतंय हेच खूप शिकण्यासारखी ती गोष्ट होती. त्यात नऊवारी साडी आणि हे सगळं कॅरी करता आलं मला.
होय.
आणि ते काम बघून मग मला बाजीराव मस्तानीच्या ऑडिशनसाठी बोलवलं होतं आणि त्या रोलसाठी सुद्धा मी ऑडिशन दिली आहे. हे बऱ्याच जणांना माहिती नाही आहे, पण गोपिकाबाई ह्या रोलसाठी पण बऱ्याच मुली आल्या होत्या.
हो.
आणि सिरियल म्हटल्यावर आपलं लगेच पॅकअप होत नाही, त्यात लीड असल्यामुळे तर होतच नाही.
बरोबर.
सो आम्ही ह्या टीमला रिक्वेस्ट केली होती की आज जरा थोडं लवकर पॅकअप करा, कारण तिथे जाऊन ऑडिशन द्यायची आहे. <clears throat> मग तिथे गेलो, ऑडिशन दिली. तेव्हा पण बऱ्याच मुली होत्या ऑडिशनसाठी. ऑडिशन दिली, आम्हाला सांगितलं की थोडा म्हणजे 4-5 दिवसानंतर सरांना जर आवडली तर कॉल येईल. पण आम्हाला 2 दिवसानंतर लगेचच कॉल आला की मृण्मयी सिलेक्ट झाली आहे.
हं. वाह!
आणि मी लहान असल्यामुळे तेवढी मला काही अक्कल नव्हतीच की काय म्हणजे काय मला ऑडिशन दिली आहे, सिलेक्ट झाले, वाव मस्त.
<laughs>
माझी मम्मी खूप खुश होती. त्या सेटवर गेल्यावर प्रियंका चोप्रा, रणवीर सिंग, बापरे, त्यांचे मूवीज किंवा गाणी तर आपण लहान असल्यापासून आपल्या कानावर किंवा आपण टीव्हीवर ते बघतच असायचो.
होय.
सो त्यांना भेटल्यावर मला असं वाटलंच नाही की मी पहिल्यांदाच भेटते किंवा एवढे मोठे सुपरस्टार ही लोकं आहेत. प्रियंका चोप्रा मॅम तर माझ्यासोबत अशा बिहेव करायच्या जसं की मी त्यांची फ्रेंडच आहे किंवा खूप वर्षांपासून त्यांना ओळखते. म्हणजे त्या काही खाकरा वगैरे असं सगळं खातात हा त्या.
वॉव!
सो त्या ते खात असताना त्या नेहमी मला ऑफर करायच्या की मृण्मयी तू खाणार का?
<laughs>
सो कॅमेरावरती मी सगळं म्हणजे ॲड असो, शॉर्ट फिल्म्स, डॉक्युमेंटरी हे सगळं एक्सपिरियन्स करून झालं होतं. पण नाटक हे मला खूप वर्षांपासून करायचं होतं आणि एक नातं असंही ह्या नाटकामुळे ते मला अनुभवता येतंय. सो ती एक वेगळी फिलिंग आहे, कारण एवढ्या वर्ष तुम्ही मॅनिफेस्ट करताय की एक रंगभूमीवर सुद्धा काम करायचं.
हं, हं. येस.
म्हणजे जर एखादं कोण म्हणालं की तू टीव्हीवर काम केलं, सिरियलमध्ये केलं, मूव्हीज केल्यास, ॲड्स केल्यास, मग नाटकामध्ये केलंयस का?
हं, हं, हं.
तर ते माझं असं होतं की नाटकात मी अजून काम नाही केलं आहे, पण आता मी हे सुद्धा बोलू शकते की हो, मी मंचावर, रंगभूमीवर काम केलं आहे आणि ते म्हणजे एक नातं असंही ह्या नाटकामधून.
हं. आता हा खूप मोठं हे ट्रान्झिशन तुझ्या लाईफमध्ये आलं की तू कॅमेरा फेस केलेलास, कॅमेराला तू यूज टू झालेलीस की हां आता मला ही कळली आहे कॅमेरासाठी काय करायचं.
येस.
जेव्हा नाटक करतो तेव्हा एक वेगळं गणित असतं रंगमंचाचं, त्याचं अभिनयाची वेगळी गणित असतात, तर ते तू कसं टॅकल करतेस? कारण दर्शन घोलपचं डिरेक्शन आहे, विस्मय कासारचं रायटिंग आहे, तर ते तू कसं त्याच्यात मोल्ड केलं स्वतःला?
खरं तर कॅमेरासमोर आपण जेव्हा काम करतो तेव्हा क्लोजअप शॉट असेल तेव्हा आपल्याला खूप मिनिमल एक्सप्रेशन्स द्यावे लागतात, कारण ते लगेच कॅच होतं, राईट?
हं. हं.
आणि जेव्हा आपण नाटकात काम करतो, थिएटरवर, मंचावर काम करतो, तेव्हा आपले एक्सप्रेशन शेवटच्या ऑडियन्सपर्यंत सुद्धा पोहोचले पाहिजे. सो ते तुम्हाला ते ॲक्च्युली खरं तर चॅलेंजिंग होतं माझ्यासाठी, कारण बऱ्याच कलाकारांचं असं होतं की नाटक करून मग ती लोकं कॅमेरा, सिरियल्स किंवा अशा माध्यमात काम करतात, पण माझं इथे उलटं झालं.
हं, हं. <laughs>
बाकी सगळं ह्या माध्यमात काम करून मी थिएटर करते. सो सुरुवातीला मला ते थोडं चॅलेंजिंग वाटलं, पण ऑफकोर्स माझ्यासोबत विस्मय दादा असेल, विस्मय कासार किंवा मोहिनी देसाई, राजस वैद्य, ही लोकं इतके त्या लोकांनी इतकं थिएटर केलं.
हो.
म्हणजे राजस तर लहानपणापासून नाटक करतोय.
हो.
सो त्यांच्या बारीक बारीक गोष्टी मी ऑब्झर्व करायला लागले. इवन मी दर्शन सरांना रिहर्सलच्या वेळी, आमच्या तालमीच्या वेळी छोट्या छोट्या गोष्टी विचारायच्या की सर मी हे जर असं केलं तर कसं छान वाटेल की नाही.
हं. हं.
सो दर्शन सरांनी खूप हेल्प केली आहे मला. आणि येस.
कुठला असा किस्सा आठवतोय का, कुठे काय ओरडा पडलेला किंवा काही गंमत झालेली, स्टेजवर गडबड झाली आणि सांभाळून घेतली कोणी? <laughs>
असं आमच्या प्रत्येक प्रयोगाला आम्ही नवीन-नवीन काही ना काही एक्सपेरिमेंट करतच असतो. कारण प्रयोग म्हटल्यावर एक्सपेरिमेंटेशन हे म्हणजे प्रयोग इंग्लिशमध्ये एक्सपेरिमेंट म्हणतात.
हं, हं, हं. हो.
सो एक किस्सा मला सांगायला आवडेल. <chuckles> प्रवीण भाबळ दादा जे आहेत, जे कॉमेडी व्यक्तिरेखा आमच्या नाटकात करतायत.
हो.
सो ते इतके त्यांच्या कॅरेक्टरमध्ये घुसून जातात की स्टेजवर आल्याबरोबर ते एक एनर्जीच घेऊन येतात.
हो. <chuckles>
सो एक किस्सा मला सांगायला आवडेल, तो म्हणजे एक आमचा सीन असतो ज्याच्यात काव्या केक कापते तिचा बर्थडेचा.
केक कप वाटलंच मला, मी येणारच होती त्यावर.
<laughs> आणि तो इतका फनी सीन आहे, इतका फनी सीन आहे की ऑडियन्स तर हसतातच पोट दुखेपर्यंत, पण ॲज अ ॲक्टर म्हणून ते आम्हाला कंट्रोल करणं खूप अवघड जातं. सो एका प्रयोगाला मंचावर जितके विस्मय दादा सोडून मी, मोहिनीताई, प्रवीण दादा तर त्यांच्या कॅरेक्टरमध्येच अनिकेतच्या, मोहिनी पण हसतेय, मी पण हसते थोडीशी, पण मी हसून लगेच कंट्रोल केलं कारण ती थोडीशी हां.
हं. <chuckles> हो, तेच मी बोलणार होते. खवीस आहे ती, थोडीशी नाही.
हो. <chuckles> सो ते हसून पटकन कंट्रोल केलेलं.
<chuckles>
सो हा गमतीदार किस्सा झाला होता.
हं.
पण ते प्रेक्षकांना नाही कळालं, पण ते आमच्या आमच्यामध्ये कळालं सगळ्यांना की अरे <chuckles> हसायचं नाहीये आपल्याला.
हं, हं. पण आता जसं तू म्हणालीस की हे ना कॅरेक्टर थोडंसं आहे खडूस, म्हणजे ती दादाला छळणारी एक बहीण आहे, पण तितकंच प्रेम आहे दोघांमध्ये. ते नातं तुम्ही अनुभवा, नाटक बघाल तेव्हा तुम्हाला खूप मजा वाटेल. भावा बहिणीने एकत्र बघावं असं हे नाटक आहे, या निमित्ताने मी सांगेन.
Yes, yes.
तर ते कसं तुला चॅलेंजिंग, कारण तू खऱ्या आयुष्यात तू गोड आहेस हे आता मला कळलं, आवाजच इतका गोड आहे. ते कशी तुला व्यक्तिरेखा तू जमवलीस कशी?
<laughs> <laughs> कसं मी चेहऱ्यावरनं किंवा आवाजावरनं गोड दिसते, पण मला एक मोठी बहीण आणि मला लहान भाऊ आहे.
तुसडेपणा. <chuckles> अच्छा, ओके.
<laughs>
त्यांना छळते मी.
त्यांना आणि छोटा भाऊ म्हटल्यावर मग ते WWE तर होतंच आमच्या घरी. आणि मोठी बहीण हे मी मेन्शन करेन, जसा काव्याला कार्तिक आहे तिचा मोठा भाऊ दादा, तसंच जर फिमेल व्हर्जन असतं तर माझी बहीण, सख्खी बहीण राधिका आहे.
हं.
ती इतकी काळजी घेते माझी, म्हणजे मम्मी तर आहेच, पण मम्मी जेव्हा गावी जाते तेव्हा ती इतकं समजून घेते किंवा मी जर कुठच्या प्रॉब्लेममध्ये असेन तर त्या प्रॉब्लेममधून एकदम इझिली ती मला बाहेर काढते.
हं. हं.
सो कार्तिक दादासोबत काम म्हणजे भावा-बहिणीचं नातं फक्त इथे हे मेल व्हर्जन आहे. सो ते मला चॅलेंजिंग नाही वाटलं.
हं.
आणि खवीस किंवा त्रास देणारी मुलगी तर मृण्मयी बहिणीला आणि भावाला खूप त्रास देते.
<chuckles>
म्हणजे घरात आमचं होतच नाही असं की कळ काढल्याशिवाय आमचा दिवसच जात नाही.
हं.
मग मम्मीला काहीतरी किचनमधून घेऊन यावं लागतं आणि मग आम्ही शांत होतो.
नाटकाबद्दल थोडंसं सांग प्रेक्षकांना तुझ्या शब्दात.
एक नातं असंही हे नाटक फक्त भावा-बहिणीच्या नात्यावर आधारित नाही आहे. तर ह्या नाटकात आपण वेगवेगळे जे रिलेशन्स असतात ते सुद्धा एक्सप्लोअर करतो. आता सोशल मीडिया आलं आहे, मोबाईल्स आले, तर आपण आपले रिलेशनशिप्स एवढे जपत नाही खरं तर. आधी कसं भेटायला जायचो आपण किंवा पत्र हे सगळं होतं. कारण अजूनही मी माझ्या मम्मीचे लेटर्स वाचते जे त्यांच्या बहिणींनी, म्हणजे ती मुंबईत असायची आणि गावावरनं तिला ते लेटर्स पाठवायचे.
हो. अरे वा.
सो हे जे नातं आहे ना, ते आता कुठेतरी कमी होत चाललंय. आपण पटकन रुसवे-फुगवे ह्याच्यामध्ये अडकून जातो. आता सपोज तुम्ही माझ्या मोठ्या बहीण आहात आणि तुम्ही मला काहीतरी बोललात, तर ते ग्रजेस आपण ठेवतो. तर ते नातं खूप वाढत चाललंय. तर ते कुठेतरी कमी व्हायला पाहिजे आणि रिलेशन भावा-बहिणीचं असो किंवा मित्र-मैत्रिणीचं असो, ते किती इम्पॉर्टंट आहे ह्या जगामध्ये.
करेक्ट.
कारण आपण कुठच्याही संकटात अडकलो तेव्हा कोणीही नसतं आपल्यासोबत. तर हीच जी नाती आपण कायम जपून ठेवतो ना, ही लोकं आपल्यासोबत असतात आणि जो त्यांचा सपोर्ट आपल्याला मिळतो आणि जेव्हा आपण एकदम कॉन्फिडेंटली जगासमोर उभे राहतो ना, तेव्हा कळतं की बॉस मैं अकेली नहीं हूँ, मेरे साथ ये लोग हैं मेरे, जो मैंने म्हणजे मी जे जपून ठेवले आहेत, जे माझी माणसं आहेत.
जपून ठेव.
सो हे नातं जर तुम्हाला अनुभवायचं असेल तर एक नातं असंही हे नाटक तुम्ही जरूर पहा.
नक्की बघा.
कारण नाती जपणं खूप इम्पॉर्टंट आहे आणि ती जपलीच पाहिजे आपण. कारण जेव्हा कोणी नसतं तेव्हा हीच आपली माणसं आपल्यासोबत असतात. So yes.
So आता एक नाटकाची जादू काय असते, आता ती आम्हाला कळली म्हणून हा प्लॅटफॉर्म आम्ही उभा केला. सो तर तुलाही कळलं असेल की नाटकाचं मॅजिक काय आहे, प्रत्येक प्रयोगागणित किती गमती जमती होतात. तर तू तुझ्या शब्दात सांग ना आजच्या पिढीला की नाटकात येणं किती महत्वाचं आहे.
नाटकात येणं म्हणजे जे पण नाटकात काम करतात त्या कलाकारांना खरंच खूप हॅट्स ऑफ. कारण हे माझं पहिलं नाटक आहे. मला खरं तर अनुभव नव्हता नाटकाचा, 2 अंकी नाटकाचा. त्यामुळे 2.5 तास कंटिन्युअस जेव्हा तुम्ही मंचावर काम करतात, जी एनर्जी किंवा तुमचं मेंटल प्रिपरेशन, तुमचं फिजिकल प्रिपरेशन, हे सगळं तुम्हाला गरजेचं असतं. आणि नाटक खरं तर आता बरेच जी माझी जनरेशन आहे, आता माझे फ्रेंडसुद्धा जे बघायला येत होते ते असं म्हणत होते, अरे आम्ही पहिल्यांदाच नाटक पाहिलं. सो
अगं तुझे फ्रेंड्स म्हणत होते, काही काही 50-60 वर्षाची लोक म्हणतात हे माझं पहिलं नाटक होतं, मग एवढी वर्ष तुम्ही एक नाटक नाही बघितलं.
हो.
असं होतं आमचं की नाटक बघा, महिन्याला एक तरी नाटक बघितलं पाहिजे.
हो, कारण आपण मूव्हीज बघायला जातो, आपण सीरियल्स बघतो, आपण आता नवीन प्लॅटफॉर्म्स आलेत, वेब सीरीज असो किंवा डॉक्युमेंटरीज जे काही असेल. पण नाटकामध्ये तुम्हाला लाईव्ह परफॉर्मन्स बघायला मिळतो. लाईव्ह सगळं एक्सपिरियन्स करायला मिळतं. आता घरी बसून किंवा थिएटरमध्ये आपण बघतोय जे सगळं झालेलं आहे, जे त्यांनी केलंय, त्या आधीच कॅप्चर केलंय कॅमेरामध्ये.
हं. हो, हो, हो.
पण नाटक ही अशी गोष्ट आहे जिथे तुम्हाला लाईव्ह रोलर कोस्टर राईड मिळते.
येस.
जिथे तुम्ही हसू शकता मोठ्या-मोठ्याने, रडू शकता आणि त्या कलाकारांना भेटू सुद्धा शकता.
नक्की.
ही एक खूप चांगली गोष्ट आहे.
खूप गंमत. तिथल्या तिथे तुम्ही प्रतिक्रिया देऊ शकता, की कसं नाटक वाटलं.
देऊ शकता की तुम्हाला आवडले की नाही आणि येस, तुम्ही त्या ॲक्टर्सना एन्करेज पण करू शकता किंवा तुमचा जो काही फीडबॅक असेल तो देऊसुद्धा शकता.
एन्करेज करतो.
हे नाटकाचं एक छान गोष्ट आहे.
सो नक्की हे नाटक बघाच आणि मला आता तू आहेस इथेच आणि तू संजय लीला भन्साळी सरांबरोबर काम केलंस, तर मला विचारायला आवडेल की तो अनुभव तुझा कसा होता?
संजय सरांसोबत काम करणं म्हणजे सगळे म्हणतात की ते खूप स्ट्रिक्ट आहेत किंवा त्यांच्या आजूबाजूला खरंच कोण नसतं त्यांच्या आजूबाजूला जेव्हा ते सेटवर असतात तेव्हा.
हं.
आणि बाजीराव मस्तानी हा संपूर्ण पिक्चर त्यांनी स्वतः डिरेक्ट केला आहे. म्हणजे कधी कधी त्यांचं फक्त नाव असतं पण डिरेक्टर कोणतरी वेगळा असतो.
हं.
पण बाजीराव मस्तानी प्रत्येक सीन, मग तो छोटा का असो किंवा मोठा का, ते सेटवर असायचेच आणि सगळं त्यांच्या अंडर काम केलं जायचं. सो आमची लुक टेस्ट होती तेव्हा मला माहिती नाही ते त्यांचं घर होतं की ऑफिस होतं, I don't know. पण खालच्या फ्लोअरवर माझी लुक टेस्ट होती आणि वरच्या फ्लोअरवर प्रियंका चोप्रा मॅमची लुक टेस्ट होती. आणि तेव्हा संजय सर असे बसले होते आणि मला माहितीच नाही ते कोण आहेत, कारण मी ते काही आयडियाच नाही मला.
हं. लहान होती. <chuckles>
आणि नंतर मग त्यांच्याशी माझं इंटरॅक्शन झालं. त्यांनी विचारलं मतलब कैसी हो किंवा असं सगळं झालं इंटरॅक्शन. मी मम्मीला घरी जाऊन विचारते, मम्मी हे कोण होते? मम्मी म्हणते, अगं ते संजय लीला भन्साळी सर. मी बोलली, मग कोण? मग ते रामलीला, ते रामलीला पिक्चर बघितलास ना, मग त्याचे.
हं. हं.
बोलली हां. मग तेव्हा मला कळालं की ते संजय सर होते. मग आमचं शूट सुरू झालं आणि शूट सुरू असताना त्यांच्या बाजूला एक चेअर असते, पण ती नेहमी रिकामीच, कोणच बसत नाही त्या चेअरवर.
ओके.
आणि मी जेव्हा सेटवर जायचे ना, माझा मेकअप व्हायचा, कपडे, तर सर आधी म्हणायचे, गोपिकाबाई किधर है, उसे मिलने बुलाओ.
<chuckles>
मग आधी मी त्यांना भेटायचे आणि त्यांच्या चिकवर ते म्हणायचे, किस करो मुझे. मग त्यांच्या चिकवर किस करायचे.
<chuckles>
मग ते मला बोलायचे, जाओ अभी तयारी करने जाओ.
हं.
मग तयारी करून मग ते त्यांच्या चेअरवर ते मला नेहमी, मी कुठेही अशी बसलेली असायची, गोपिकाबाई किधर है, उसको यहाँ बुलाओ, यहाँ पे बिठाओ उसे. मग त्यांच्या बाजूला बसायचे. मग सगळे म्हणायचे की बापरे, एवढा म्हणजे डेंजर आहेत सर आणि गोपिकाबाई के लिए उनके दिल में बहुत जगह है.
हं. <chuckles>
आणि खूप म्हणजे जर ते आईस्क्रीम खात असतील ना, तर "और एक आईस्क्रीम किधर है? मुझे गोपिका बाई को देना है." मग 2-3 आईस्क्रीम असे ते माझ्यासोबत, "आपको कौन सा चाहिए?
आई गं!
तो उसमें से लो." तर मी ते आईस्क्रीम घ्यायचे. इतकं छान, म्हणजे आपल्याला वाटतं की बापरे!
हं.
केवढे मोठे आहेत, म्हणजे खूप ॲटिट्यूड असेल किंवा कसे वागतील आपल्याला काय माहिती नाही. पण इतकी डाऊन टू अर्थ पर्सनॅलिटी आहे ना, म्हणजे ते सेटवर सुद्धा सिम्पल क्लोथ्समध्ये सदरा, त्यांचा व्हाईट सदरा आणि लेहंगा असं असायचं.
हं. हो.
म्हणजे आपल्याला वाटतंय पण ते रियालिटीमध्ये तसं नसतं.
हं.
इवन रणवीर सिंग जेव्हा ते सेटवर आले, "ओ गोपिका बाई, कैसी हो?
<laughs>
मैंने आपका सीन्स देखा, आप कितना अच्छा काम करती हो." म्हणजे इतक्या एनर्जीने रणवीर सिंग सर आले आणि माझ्याशी इंटरॅक्ट करायला लागले. मी अशीच स्टेबल, मला कळेच ना काय रिॲक्ट करू किंवा काय असं. मस्त हूँ मैं, मस्त हूँ मी असंच म्हणते. म्हणजे त्यांना त्यांचे इतके फिल्म्स मी पाहिले होते किंवा ॲडव्हर्टिजमेंटमध्ये आपण पाहतो.
<chuckles>
इतके मोठे कलाकार इतके डाऊन टू अर्थ असू शकतात हे मी इमॅजिन पण केलं नव्हतं आणि मला ते एक्सपिरियन्स करता आलं, हे मी माझं नशीब समजेन.
हं.
आणि ती खरं तर इझी प्रोसेस नव्हती, कारण संजय सरांना ऑडिशन आवडणं तिथेच म्हणजे खूप डिफिकल्ट असतं त्यांना, कारण ते खूप प्रिसाईज असतात.
हं.
ते जर म्हणाले असं पाहिजे मग ते तसंच हवं असतं त्यांना.
हं.
माझा एक तो सीन आहे जो खूप बऱ्याच जणांनी रील्सवर पण शेअर केला, काशीताई आयना चमकतोय.
काशी आयना चमकतो. <chuckles>
तर त्या सीनचे आमचे इतके रिटेक झाले होते, इतके रिटेक झाले होते. खरं तर आधी मी काशीताई, काशीताई, काशीताई असं करत जात होती. पण ना ते त्यांना ना आवडतच नव्हतं, की ते म्हणत होते की नाही, नाही, नाही. मग काय माहिती माझ्याकडनं ते काशीताई असं गेलं आणि मी तिथे जाऊन sorry, sorry sir, sorry sir.
हं.
मला वाटलं ते काशीताई, काशीताईच घ्यायचं. मग ते फ्लोमध्ये तसं आलं काशीताई आणि ते बोलले मुझे यही चाहिए.
हं.
म्हणजे फ्लोमध्ये पण काही गोष्टी तुमच्याकडनं अशा घडतात जे कधी-कधी छान जुळून येतात.
हं. जुळून येतात. हं.
सो ते त्यांना आवडलं आणि मग तो सीन झाला तसा.
सो एक गोष्ट इथे अशी लक्षात आली आता बोलताना, की मृण्मयी अशा हाताखाली तयार झाली आहे ज्यांना परफेक्शन आवडतं आणि त्यामुळे ती अशा क्षेत्रात आली आहे की नाटक तिला करायचं आहे कारण तिथे कस लागतो कलाकाराचा. सो इथून पुढे परफेक्शनचा जो प्रवास सुरू होणार आहे त्यासाठी खूप शुभेच्छा मृण्मयी.
Thank you, thank you.
आणि नाटकातून जो थिएटर मधून बाहेर पडतो माणूस, तो एक परफेक्ट कलाकार बनण्याच्याच मार्गावर सुरू होतो त्याचा मार्ग, असं मी म्हणेन.
Actually
आणि खूप शुभेच्छा तुला नाटकासाठी. एक प्रेक्षकांना आवाहन होऊन जाऊ दे नाटकाला येण्यासाठी.
Rangbhoomi.com ह्या चॅनलला तुम्ही आता बघतच असाल. सो नाटक हे कुठेतरी जगलं पाहिजे. प्रेक्षक खूप कमी नाटक बघायला जातात. जसं तुम्ही प्रेम चित्रपटांना दाखवतात, मग मराठी, हिंदी कोणतेही माध्यम असो, तसंच प्रेम तुम्ही मराठी नाटकांनासुद्धा दाखवा, कारण इतके छान छान नाटकं रंगभूमीवर आता येत आहेत. सो जर तुम्ही म्हणतात की जेव्हा मोठे मोठे कलाकार काय म्हणतात आपण, जेव्हा मोठे मोठे कलाकार एका नाटकाबद्दल बोलतात आणि जेव्हा तुम्ही कमेंट्समध्ये लिहिता की अरे आम्हाला माहितीच नव्हतं, तर आमच्या नाटकाच्या जाहिराती प्रत्येक पेपरमध्ये येतातच, डेली मराठी पेपरमध्ये. सो नाटक जगेल तेव्हाच जेव्हा तुम्ही थिएटरमध्ये याल आणि ते नाटक बघाल. सो एक रिक्वेस्ट करते मी तुम्हाला सगळ्यांना, एक नातं असंही हे नाटक बघायला नक्की या.
Thank you Mrunmayi, thank you तू आमच्याबरोबर गप्पा मारल्यास आणि तुला खूप शुभेच्छा.
Thank you.